व्यक्तिमत्व म्हणजे चांगले कपडे घालणे आणि आकर्षक दिसणे एवढेच नसून व्यक्तिमत्वाचे बरेच मोजमाप असतात. व्यक्तिमत्व म्हणजे एखाद्याच्या माणसाच्या नैसर्गिक, मनोवैज्ञानिक आणि वागणुकीच्या घटकांचे एकत्रितरित्या समन्वय आणि संयोजन करणे ही संपूर्ण व्यक्तिमत्वाची खरी ओळख आहे. परिवर्तन स्वीकार करा. जीवन परिवर्तनशील आहे हे सत्य स्वीकार करा. जीवनात असे काहीच नाही जे परिवर्तनशील नाही. प्रत्येक वस्तूमध्ये बदल होतोच, म्हणून भूतकाळात जगू नका. यथार्थवादी बना. आपल्या वर्तमानात जगा आणि आयुष्याचा आनंद घ्या. संकुचित दृष्टिकोन बदला. आपला दृष्टिकोन जीवनाची स्थिती आणि दिशा निश्चित करतो. कधीही संकुचित मानसिकता किंवा दृष्टिकोन ठेवू नका. आपली मानसिकता जेवढी लहान असेल, आपले विचार देखील तसेच असतील. म्हणून आपल्या बघण्याचा, विचार करण्याचा दृष्टिकोन बदला, तो संकुचित ठेवू नका. प्रत्येक परिस्थितीकडे चांगल्या दृष्टिकोनाने बघा. स्वभावात बदल आणण्याऐवजी वागणुकीत बदल आणा. आपला स्वभावच आपली खरी ओळख असते, परंतु हे बदलणे अवघड आहे. आपण स्वभावाला न बदलता आपल्या वागणुकीला बदलू शकतो. असं करून आपल्या व्यक्तिमत्वामध्ये सुधारणा करू शकतो. म्हणून माणसाचा स्वभाव कसाही असो, आपली नेहमी योग्य ठेवा आणि व्यावहारिक राहा. सकारात्मक विचार ठेवा. नकारात्मक विचार व्यक्तीला आतच गुरफटून टाकतात, तर सकारात्मक विचार माणसाला ऊर्जा देतात. सकारात्मक विचार नेहमी चांगले परिणाम देतात. नकारात्मक विचार तणावाकडे नेतात. म्हणून प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक विचार ठेवण्याचा प्रयत्न करा. अनावश्यक क्रियाकलापांवर आळा घाला. आपल्या दिवसभरात असे बरेच कामं असतात जे आपल्या वेळ वाया घालवतात. आपण दिनचर्येचा व्यवस्थित आणि संयोजित करा. जे काम आपले वेळ वाया घालवत असे असे काम करू नका. असं केल्याने आपला वेळ वाचेल आणि आपली ऊर्जा इतर कामासाठी कामी येईल. शिस्तबद्ध राहा. आयुष्यात शिस्तबद्ध असणे आवश्यक आहे. शिस्तबद्धता माणसाला जबाबदाऱ्या हाताळायला आणि प्रत्येक कामाला सहजपणे करण्यात मदत करते. अशिस्तबद्धता आपल्याला इतरांपेक्षा खूप मागे ठेवते. म्हणून आयुष्यात शिस्तबद्धता महत्त्वाची आहे. शिस्तबद्धतेने वागावे. आळशीपणा सोडा. आळस हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे, जो आपल्याला पुढे जाण्यापासून रोखतो. आळशीपणामुळे एखादे काम करण्यास टाळतो, त्यामुळे त्यापासून होणारे नुकसान देखील सहन करावे लागते. आळशीपणाने वागणे चांगले नाही, यामुळे प्रगती होत नाही आणि माणूस मागे पडतो. म्हणून ही सवय बदला.
आपल्या कमतरता ओळखून दूर करा. आपण सर्व माणसे आहोत आणि प्रत्येकामध्ये कमतरता असणे साहजिकच आहे. या जगात कोणताही माणूस परिपूर्ण नाही. प्रत्येकामध्ये काही गुणदोष आढळतात. म्हणून आपल्या गुणांना वाढवा आणि कमकुवतपणा ओळखून त्याला दूर करण्याचा प्रयत्न करा. माणुसकीला जागा द्या. आयुष्यात प्रत्येक माणूस व्यस्त आहे, पण आपला माणूस आहोत हे विसरता कामा नये. आयुष्यात एखाद्या गरजूला मदत करा. माणुसकी जपून त्याला त्याच्या कठीण परिस्थितीत मदत करा. मैत्रीपूर्वक व्यवहार ठेवा. आपल्या व्यवहाराला मैत्रीपूर्व ठेवा. कोणाशीही गैरवर्तन करू नका. तुटक वागू नका. मैत्रीपूर्ण व्यवहार करणाऱ्याला सर्व पसंत करतात. दुसऱ्यांना वाईट बोलणारे, वाईट वागणाऱ्या लोकांकडे कोणीच जात नाही. इतरांशी सलोख्याने वागणाऱ्यांशी लोक बोलतात. म्हणून नेहमी इतरांशी मैत्रीपूर्ण व्यवहार ठेवा. धन्यवाद.